shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे 21 मे, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे sompradosh. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. प्रदोष जो दिवस असतो तर या दिवशी व्रत केलं जातं आणि हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. सोमप्रदोषावर भगवान शिव, देवी पार्वती, भगवान श्री गणेश आणि भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष येतात. बघा, हे 2 प्रदोष जे आहेत तर ते कृष्ण पक्षात प्रथम आणि शुक्ल पक्षात द्वितीय असे 2 प्रदोष येत असतात. परंतु जो sompradosh जो असतो ना तो खूप महत्त्वाचा, खूप प्रभावी दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा, आपण जर सोमप्रदोषाचं व्रत केलं आणि भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा जर केली तर त्या व्यक्तींवरती भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्या व्यक्तीला भगवान शिवशंकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. हे व्रत केल्याने किंवा या दिवशी काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीमधील चंद्राची स्थिती जी आहे ना ती मजबूत होते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या शिवलिंगावरती अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही तुमची 100% पूर्ण होणार. त्याचबरोबर सर्व कर्जातून, अडचणीतून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला नोकरी प्राप्ती असेल, सरकारी नोकरी प्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल तर या सर्व प्रकारच्या इच्छा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. sompradosh हा जो दिवस असतो तर हा भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी पूर्ण दिवस मानला जातो. परंतु प्रदोष काळामध्ये आपल्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा करायची असते. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या 54 मिनिटं अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर 54 मिनिटं जे असतात तर हा काळ जो असतो तर हा प्रदोष काळ मानला जातो आणि या वेळेमध्येच आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे ना हा उपाय सुद्धा तुम्ही त्याच वेळेमध्ये करायचा आहे. त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला ना नक्कीच तुमची इच्छा ही पूर्ण होईल.
हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की तुम्ही मंदिरामध्येच करशाल, परंतु ज्यांना शक्यच नाही अशांनी हा उपाय घरामध्ये केला तरीही चालेल. उपाय आपल्याला हा इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये इच्छा असतात आणि बऱ्याच वेळा आपण प्रयत्न देखील करतो, कष्टही करतो, परंतु आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीला आपल्याला नशिबाची साथ मिळावी, देवाची साथ मिळावी, जेणेकरून आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. यासाठी आपण हा उपाय करणार आहे. हा उपाय स्वतः मी केलेला आहे आणि या उपायाचा मला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे, म्हणून मी हा उपाय आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे, यामुळे सर्वांनी आवर्जून करा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा घ्यायचा आहे, जो तांब्याचा कलश असतो तोच घ्यायचा आहे. स्वच्छ तुम्हाला तो कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्या घरातलं जे आपण स्वयंपाकाला पाणी वापरतो ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण स्वतःसाठी चांगला पाणी पितो, तर मग देवांना नळाचं, बेसिंगचं पाणी आपण का अर्पण करतो? म्हणून कधीही कोणत्याही देवाला जेव्हा तुम्ही जल अर्पण करता तेव्हा ते जल जे आपण स्वयंपाकात वापरतो, जे पाणी आपण पितो तेच पाणी आपल्याला देवांना अर्पण करायचं असतं. म्हणून तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा, स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला हिरवे मूग जे असतात तर ते मूग टाकायचे आहेत. किती टाकायचे तर तुम्ही अंदाजे 11, 21, 101, 108 अशा प्रकारे तुम्ही जे हिरवे मूग जे आहेत ना ते तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत 5 बेलपत्र, ज्याला 3 पानं असतात, 5 पानं असतात, अशी बेलपत्र जी आहेत तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहेत. कुठलीही किडलेली किंवा खंडित झालेली पानं तुम्हाला घ्यायची नाही. ज्या बेलपत्राला 2 पानं असेल, 1 असेल ते देखील तुम्हाला घ्यायचं नाही. भलेही तुम्ही 1 पान घ्या 5 ऐवजी, परंतु तुम्हाला चांगली पानं घ्यायची आहे. सोबतच यामध्ये तुम्हाला पुढची वस्तू अतिशय महत्त्वाची आहे ते म्हणजे गूळ. जो गूळ आपण घरामध्ये खातो तर तो गूळ तुम्हाला यामध्ये थोडासा टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला शमीपत्र या दिवशी भेटलं तर आवर्जून तुम्हाला शमीपत्र घ्यायचं आहे. तुम्ही एक पान घेतलं तरीही चालेल. या सगळ्या वस्तू आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या शिव मंदिरामध्ये जायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना तुमची जी दिशा असणार आहे तर ती उत्तरेकडे असावी आणि अशा पद्धतीने तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणत ते जल अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. मंदिराच्या बाहेर यायचं आहे आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर नंदी हा असतोच, तर नंदी देवाच्या आपल्या डाव्या कानामध्ये तुमची इच्छा ही तुम्हाला सांगायची आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण भगवान शिवशंकरांकडे एखादी प्रार्थना करतो, जेव्हा एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतो, तेव्हा जर आपण फक्त शिवलिंगापाशी बसून आपली इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण होत नाही. जेव्हा आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा बोलतो तेव्हा नंदीदेव आपली जी इच्छा आहे, आपला जो निरोप आहे तर तो भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवतात. स्वतः माता पार्वतीने नंदीच्या माध्यमातून भगवान शिवशंकरांपर्यंत तिचे जे संदेश आहे तर ती पाठवत होती. म्हणून असं म्हटलं जातं की बघा, आपण सुद्धा आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर नक्कीच आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकूण 5 प्रदोष तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग आता सोमवारी प्रदोष आला, मग फक्त 5 सोमवारच करायचे का नाही? मग तुम्ही महिन्यातून बघा, ज्या दिवशी हा प्रदोष येईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त तुम्हाला हा उपाय करताना सांगितल्याप्रमाणे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या 54 मिनिटं अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर जे 54 मिनिटं असतात तर या 2 तासामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी, तुमच्या घरी शिवलिंग असेल ना तिथेच तुम्ही हा उपाय करा. जे पाणी आपण अर्पण करणार आहेत तर शिवलिंग तामणामध्ये घ्यायचं आणि त्यावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवा अगरबत्ती सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्या, तिथे बसून तुम्ही हा उपाय करा तुमच्या देवघरासमोर आणि यानंतर शिवलिंग तुम्ही क्लीन करून देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर जे पाणी आपण अर्पण केलं होतं बेलपत्र वगैरे टाकून, ते पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना अर्पण करू शकता. त्यामधल्या वस्तूसुद्धा तुम्हाला झाडाच्या मुळांना टाकून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा उपाय करायचा आहे, करून पहा. खूप खूप प्रभावी उपाय आहे. मी सुद्धा इच्छापूर्तीसाठी हा उपाय केलेला आहे आणि त्याचं फळ देखील मला खूप लवकर मिळालं होतं. यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.